हे जर ग्राउंड पाहिलं तर आंतरवाली सराटीच्या समोर जेवढं पटांगण आहे तेवढंच हे पटांगण आहे.
पहिल्यापासून मानला जातो की आझाद मैदानावरती दीड दोन लाखाच्या सभा मोठ्या होतात आणि जास्त पाच एक हजार लोक इथे आतमध्ये बसू शकतात, एवढी याची कॅपॅसिटी आहे. पाच हजार म्हणजे काय, आपलं एक गाव येईल त्याच्यामध्ये संपून जाईल सर्व.
अच्छा.
हे आपण आंतरवालीला घेऊन जाऊया पाहिजे शेवटला झाल्यावरती. त्यामुळे मुंबई आपल्या बापाची आहे ही वाक्य लक्षात ठेवायचं. आपण सर्वांनी बरीचशी आंदोलनं बघितलेली आहेत. माझ्यामते आंतरवाली सराटीचं जे आंदोलन आपण बघितलं आणि तिथे ज्या प्रकारे आपण दोनदा आपल्याला मिटिंगा घ्याव्या लागल्या, त्यांना सभा दोनदा घ्याव्या लागल्या, त्या जर आपण त्या आंदोलनाचं आणि हे जे ग्राउंड अख्खे दोन्ही जरी पकडले तर एक लक्षात येईल की आपण का कुठल्या प्रकारची तुलना आपण करणार त्याच्याशी, कारण तुमच्याकडे तिथे हेक्टरमध्ये मोजलं जातं शेत आणि इथे आम्ही फुटामध्ये आणि इंचामध्ये मोजतो, त्यामुळे तसं नाही, ते काय बोलण्यात काय अर्थ नाही.
हम्म. इकडे इंचा इंचावर मोजमाप. हम्म, हम्म.
याची आतमध्ये जास्तीत जास्त पाच एक हजार लोक इथे आतमध्ये बसू शकतात, एवढी याची कॅपॅसिटी आहे. पाच हजार म्हणजे काय, आपलं एक गाव येईल त्याच्यामध्ये संपून जाईल सर्व.
अच्छा.
आणि ह्याच्या पलीकडे जर आपण बघितलं तर साधारणतः एक दोन एक लाख माणसं बसतील असा एक अंदाज पहिल्यापासून मानला जातो की आझाद मैदानावरती दीड दोन लाखाच्या सभा मोठ्या होतात.
हम्म, हम्म.
आणि नऊ ऑगस्ट दोन हजार सतराचा जो अनुभव आम्हाला आहे त्याच्यामध्ये असं होतं की हे ग्राउंड आमचं सकाळी नऊलाच भरलेलं होतं आणि त्याच्यानंतर कुठलीही माणसं आतमध्ये येऊ शकली नाहीत.
अच्छा. हम्म, हम्म.
आणि जो मोर्चा देखील आपण भायखळापासून सुरू केला होता, जो साधारणतः बारा एक वाजता इथे पोहोचला, त्यातली फक्त तीन ते चार माणसंच आमच्या स्टेजपर्यंत पोहोचली होती. बाकीची कुठे आहेत अजून मोर्चात ते अजून सापडली नाहीत, आम्ही त्यांना शोधतोय.
हम्म.
त्यामुळे इथे एवढी गर्दी होते की नंतर माणसांना आतमध्ये शिरायला देखील जागा राहत नाही.
एक महत्वाचा प्रश्न दादा, हे हायमास आम्हाला इकडे दिसतात, मला वाटतं हे ग्राउंडचे हायमास असावे.
हे याच्या पलीकडे मुंबई क्रिकेट असोसिएशनचं ग्राउंड आहे, त्यांनी ते ज्यांचे चार लाईट्स लावलेले आहेत.
हम्म, हम्म. बर.
हा साधारणतः आठ नऊ वाजेपर्यंत या लाईट्स रात्री चालू असतात.
मग आता रात्री, हा दादांचं म्हणणं आहे की आठ नऊ वाजेपर्यंत लाईट आहे. बरं, रात्री इकडे जर का आपल्याला लाईटची व्यवस्था पाहिजे असेल किंवा या भागात लाईट जर पाहिजे असेल तर त्याची आपल्याकडनं काही व्यवस्था झाली आहे का, किंवा हे लाईट अशी इकडे फिरवता येऊ शकतात का आपल्याला?
हे आपण आंतरवालीला घेऊन जाऊया पाहिजे शेवटला झाल्यावरती, तसं नाही करता येत. हे सर्व माउंटेड आहेत, त्यांना आपण रिक्वेस्ट करू की त्या लाईट चालू ठेवतील.
अच्छा. हा हा.
आपण देखील दोन टावर लाईट्स अरेंज करतो किंवा स्टेडियम लाईट्स आपल्याला मारता येतील का त्याच्यावरती देखील आपलं चालू आहे काम.
इकडे उभारतो हा.
त्यामुळे लाईट्स होऊन जाईल, मला वाटत नाही फारसं काय विशेष, कारण स्ट्रीट लाईट्स वगैरे असतात इथे आणि उजेड असतं, त्यामुळे तो असं एकदम डीप काळोख पडत नाही इथे, कारण गावच्यासारखा. आणि त्या आजूबाजूला ज्या बिल्डिंग असतात त्यांना प्रत्येकाला लाईट असतो आणि व्यवस्थित तसा लाईट असतो आपल्याकडे, लाईट असतो या विभागामध्ये.
हम्म. या ठिकाणी लाईट बऱ्यापैकी असतो म्हणजे. बर. तर आता इथली कॅपॅसिटी जर का आपण लक्षात घेतली तर साधारणतः इथे पाच एक हजार आणि फार झालं इकडे आलेच मंडळी त्यापेक्षा जास्त मंडळी या ठिकाणी बसू शकणार नाहीत असा अंदाज या ठिकाणी आपण वर्तवतो.
लाख दीड लाख
पण येणाऱ्यांची संख्या ही कोट्यावधीमध्ये असणार आहे. हावळे पाटील सहा कोटी हे ठामपणे सांगतात. काय वाटतं, काय परिस्थिती निर्माण होईल या सगळ्या भागाची?
नाही, जे मी तुम्हाला सांगतोय की आपलं नियोजन एवढंच आहे आणि मुंबई ही आपल्या बाबाचीच आहे आणि एकशे सहा हुतात्मे जे दिले आहेत त्याच्यामधले अर्धेहून अधिक हे मराठा समाजाचे हुतात्मे आहेत.
हे आता स- हम्म, हम्म.
त्यामुळे मुंबई आपल्या बापाची आहे ही वाक्य लक्षात ठेवायचं. ही मुंबई अशी तशी नव्हती मिळाली. एकशे सहा बापजाते आपलेच गेले, आपलेच भाऊबंद गेले, इतर समाजातले गेले, तेव्हा जाऊन हा संयुक्त महाराष्ट्रामध्ये मुंबई आपल्याला मिळाली.
बरोबर.
सोपी नव्हती मुंबईची लढाई. त्यामुळे ह्याच्यामध्ये आजही ते हुतात्मे आहेत आणि आजही ती लोकं आहेत जे ह्याच्यासाठी लढले, त्यांचं आपण म्हणतो रक्त ह्याच मातीमध्ये सांडलेलं आहे, इथेच मारले गेलेली माणसं आहेत आपली. त्यामुळे ही मुंबई ही आपली आहे आणि जर महाराष्ट्रामधनं जर कोणी इथे येत आहे आणि जर मुंबईमध्ये राहत आहे तर त्याचा काय प्रॉब्लेम काय एवढा मोठा विचार करण्यासारखा नाही आहे.
नाही म्हणजे हम्म, हम्म.
कुठेही अकोमोडेट होईल, अख्ख्या मुंबईभर आंदोलन असेल मग ते.
बरोबर. काय वाटतं हावळे पाटील, या मैदानाच्या संदर्भाने काय सांगाल?
नाही, आता जसं वीरेन भाईंनी सांगितलं, आपण काही स्थळ पाहणीला आलेलो नाही.
हम्म.
सहज आपण घाटकोपरला आमचे मित्र हरीश भाऊ डगे यांच्या घाटकोपरला बैठक अस असताना आपण त्यांच्या बैठकीला यायचं म्हणून आलो. त्यातले त्यात वीरेन भाईशी बोलणं झालं. या ठिकाणी शाहू सभागृह जे आहे दादरला, त्या ठिकाणी त्यांची बैठक होती. आम्ही आलो, त्यांच्याकडून समजून घेतलं. तुम्ही आलात, तुमचे आभार. हे जर ग्राउंड पाहिलं तर आंतरवाली सराटीच्या समोर जेवढं पटांगण आहे तेवढंच हे पटांगण आहे. आणि आम्ही आम्ही यावेळेला जी तयारी केलेली आहे, प्रत्येक गावातून, प्रत्येक घरातून प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी येतोय आणि सहा कोटी मराठे मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दावर येणार आहे. आता आम्हाला कसं आहे, आम्हाला ऊन पाऊस वारा कशाची गरज नाही. आणि यांना आजही आश्वस्त करतो आम्ही मुंबईकरांना की तुम्ही काळजी करू नका, आम्हाला जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी आम्ही येणार आहे. आम्हाला फक्त आस लागलेली आहे मुंबईची, मनोजदादाच्या शब्दाची. मनोजदादा फक्त या ठिकाणी आम्ही हे देवाला हे पण सकाळी आपण गाराणं गायलं आणि वीरेन भाई हे पण सिद्धिविनायकाला उद्या गाराणं गाणारे काय की मनोजदादाची प्रकृती ठीक होऊ दे आणि आमरण उपोषण करू देऊ नको, अशी सरकार सरकारला जाग येऊ दे, असं गाराणं करणारे उद्या यांची इथे.
या अगोदर सरकारला जाग येतो.